नमस्कार, shodhnews मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, शिंदे गटातील दोन आमदारांना कुणी मारहाण केली, कुठल्या आमदाराने हॉटेलमध्ये विनयभंग केला, या प्रश्नाची उत्तरे महाराष्ट्राला हवी आहेत. शिंदे गटातील आमदारांच्या संदर्भात एक अत्यंत धक्कादायक आरोप समोर आला आहे आणि तो कुणी राजकीय नेत्यांनी नव्हे तर प्रसिद्ध वकील असीम सरोदे यांनी केलेला आहे. विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या बंडखोरीबद्दल प्रसिद्ध वकील असीम सरोदे यांनी काही धक्कादायक विधानं केली आहेत. गुवाहाटीमधून घडलेल्या सत्ता नाट्यादरम्यान काही धक्कादायक घटना घडल्याचा आरोप असीम सरोदे यांनी केले आहेत. विशेष म्हणजे जाहीर कार्यक्रमात त्यांनी हे आरोप केले आहेत. धाराशिवमध्ये रविवारी निर्भय बनो या सभेत बोलताना सरोदे यांनी शिंदे गटातील आमदारांचा संदर्भ देत गंभीर आरोप करताना या प्रकरणाची चौकशी करायला हवी अशी मागणी देखील केली आहे. धाराशिवमधील सभेमध्ये असीम सरोदे यांनी गुवाहाटीमधील बंडादरम्यान काय काय घडलं होतं याबद्दल वेगवेगळे दावे केले आहेत. गुवाहाटीमधील त्या हॉटेलमधून एक आमदार पळून गेले होते. जवळपास आठ किलोमीटर अंतर कापल्यानंतर त्यांना पुन्हा पकडून हॉटेलमध्ये आणण्यात आलं. त्यांना हॉटेलमध्ये ठेवून मारहाण करण्यात आली. यानंतर आणखी एका आमदारालाही मारहाण करण्यात आली. या दोन्ही आमदारांना कोणी मारहाण केली असा सवाल असीम सरोदे यांनी जाहीर भाषणात विचारला आहे. एवढ्यावरच ते थांबले नाहीत, तर त्यांनी या कालावधीमध्ये या हॉटेलमधील एअर होस्टेसचा विनयभंग आणि लैंगिक अत्याचाराचा प्रयत्न झाल्याचं देखील म्हटलं आहे. अर्थात सरोदे यांनी थेट कोणत्याही आमदाराचा उल्लेख केलेला नाही, लैंगिक अत्याचाराचा प्रयत्न झाल्याचा आरोप त्यांनी केला आहे. तसेच शिंदे गटाचे आमदार सत्ता संघर्षाच्या दरम्यान जेव्हा या हॉटेलमध्ये वास्तव्याला होते तेव्हाचा उल्लेख करीत सरोदे यांनी हा दावा केला आहे. गुवाहाटीमधील ज्या हॉटेलमध्ये हे सगळे शिंदे गटाचे बंडखोर आमदार थांबलेले होते तिथं इतर ग्राहकांना परवानगी नव्हतीच. मात्र स्पाइस जेट आणि इंडिगो या दोन विमान कंपन्यांसाठी काही खोल्या आधीपासून बुक केलेल्या होत्या. या हॉटेलबरोबर त्यांचं वर्षाचं कॉ कॉन्ट्रॅक्ट होतं. वरच्या मजल्यावर काही एअर होस्टेस राहत होत्या. त्यांचा विनयभंग आणि लैंगिक अत्याचार करण्याचा प्रयत्न केला कुणी, हे सर्व महाराष्ट्राने शोधायला हवं. दारूच्या नशेत हे ते झिंगत होते. आता हा पैशाचा खेळ महाराष्ट्रात चालू द्यायचा नाही असं देखील असीम सरोदे यांनी आपल्या भाषणात म्हटलंय.
आता सरोदे यांनी केलेल्या या गंभीर आरोपावर शिंदे गट काय प्रतिक्रिया देतो हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. शिंदे गटाचे आमदार गुवाहाटीमधील रेडिसन ब्लू हॉटेलमध्ये वास्तव्याला होते. अर्थात हे सगळ्यांनाच माहीत आहे. महाविकास आघाडीचे सरकार कटकारस्थान करून पाडताना गुवाहाटीच्या पंचतारांकित हॉटेलमधील घडलेल्या या कथित प्रकरणात ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी केलेला गौप्यस्फोट अत्यंत गंभीर आहे. पंचतारांकित हॉटेलच्या लिफ्टमध्ये एअर होस्टेसचा विनयभंग आणि लैंगिक अत्याचार करण्याचा प्रयत्न केला हे महाराष्ट्राच्या प्रतिमेला काळीमा फासणारे आहे. मग हा प्रकार करणारा आमदार कोण याचा खुलासा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि गृहमंत्री या नात्यानं देवेंद्र फडणवीस यांनी केला पाहिजे, अशी मागणी प्रदेश काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते अतुल लोंढे यांनी आता केली आहे. हॉटेलमधील वास्तव्यादरम्यान एका एअर होस्टेसचा लिफ्टमध्ये विनयभंग करण्यात आला. हा प्रकार सरकारने दीड वर्ष दडपून का ठेवला? महाराष्ट्राच्या जनतेला याची माहिती समजली पाहिजे. सरकारने याची चौकशी करून संबंधित लोकांवर गुन्हे दाखल करावेत. बेटी बचाओ बेटी पढाओ लेक लाडकी अशा गप्पा मारणाऱ्या भारतीय जनता पक्षही एकनाथ शिंदेच्या शिवसेनेबरोबर सत्तेत वाटेकरी आहे. गुवाहाटीच्या हॉटेलमध्ये महाराष्ट्राची मान शर्मेनं खाली घालायला लावणारा जो प्रकार झाला त्या पापात भारतीय जनता पक्षही तेवढाच वाटेकरी आहे. म्हणून भाजपाने गुवाहाटी हॉटेलमधील प्रकरणावर खुलासा करण्याची हिंमत दाखवावी. केवळ बेटी बचाव, महिला सक्षमीकरण अशा पोकळ गप्पा मारू नयेत, असे देखील अतुल लोंढे म्हणाले आहेत. असीम सरोदे यांनी केलेले हे दावे अत्यंत धक्कादायक आणि संतापजनक आहेत. राज्याच्या राजकारणाचीच नव्हे तर महाराष्ट्राची मान शर्मेनं खाली जाईल असे हे दावे आहेत. आपण नक्की कोणाला निवडून देत आहोत याचाही विचार आता महाराष्ट्रानं करण्याची गरज आहे. असीम सरोदे यांनी केलेले हे दावे आणि आरोप इतके गंभीर आहेत की त्यामुळं राज्यात खळबळ उडणं तर तितकंच स्वाभाविक आहे. एवढे मोठे आरोप झाले असले तरी अद्याप शिंदे गटाकडून याबाबत काहीच प्रतिक्रिया आलेली नाही, हे विशेष आहे. किरकोळ आरोपावर देखील लगेच व्यक्त होणारे नेते एवढ्या गंभीर आरोपावर गप्प का आहेत? गप्प बसण्याचा अथवा विलंबाने उत्तर देण्याचा अर्थ वेगळाही निघू शकतो याची कल्पना या नेत्यांना निश्चित असणार आहे. असीम सरोदे यांनी केलेल्या आरोपाबाबत तुम्हाला काय वाटतं? कॉमेंट बॉक्समध्ये आपली मतं जरूर मांडा. आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, जाता जाता एक लाईक देखील नक्की करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.